काय झालं म्हणजे? अरे माझा सच्या कुठं आहे? काय भानगड झाली?
भानगड कसली?
हा कसली म्हणजे? अरे पोरग माझं 8 दिवस झालं नाही, काय भानगड आहे?
8 दिवस?
हा तसं काय तोंड करतोय? कुठं आहे पोरग माझं सांग तू.
नाही मला नाही काय माहित कुठे आहे तो.
मला नाही माहिती. होय रे, काय मॅटर बिटर झालाय का गावात? हा
मॅटर तसं नाही काय, ते वैष्णवीचा आणि प्रिया
हा मग त्या सटव्या काय केलं त्यांनी?
काम मिळेल.
काम आता सध्या नाही घेऊ, आता सध्या कामगार भरपूर आहेत. कामगार थोडा दिवस मग गेले की तुम्हाला सांगतो.
लय गरज होती कामाची.
नाही, आता सध्या तर कामगार आहेत.
बघताय ना तुम्ही शहरातलं किती अवघड असतं ती. तुमची बहीणच तिथं आहे माहित आहे ना? चहाच्या पाण्याला तरी उभा करते का दारात? हा
काय तिचं नाव काढते आता, एकुलती एक बहीण आहे माझी ती.
मग एकुलती एक आहे ना, भाचं किती येतं? एकुलता एकच आहे ना. गेलं तर बोलवते का कधी? या बाबा की बसा राहावा 2-4 दिवस. ती तर राहिलच लांबच.
होय की, पण ही गाबडं तिथं राहत नाही नीट गुणानं, तर काय करणार ती तरी?
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आजचा धंदा पाणी व्यवस्थित झाला पाहिजे.
पाहिजे त्यांचा हातावरचा प्रपंच आहे त्यांचा, पोटपाणी त्यांचं त्याच्यावर असतं. ते कलरचं काम करून घ्या, किरकोळ किरकोळ काय काम करून घ्या तेवढं ती.
हो शेट करतो. बरं ऐका की मला थोडी सुट्टी पाहिजे होती शेट उद्याच्याला.
बोला.
थोडं काम होतं, बायकोला घेऊन जायचं होतं बाहेर.
हजार एक रुपये तर पाठवा राव आम्हाला, बघू द्या काहीतरी. हा बरं बरं चालतंय.
भाऊ काय विषय?
काय नाही बाबा, निवांत बोल की.
लय निवांत, लय निवांत बसलाय.
बसलोय आता, काय काम धंदा करायचे आणि काय तुम्ही सारखं मोकळा आहे मी.
अरे तुला सांगाय काय आलं तुम्ही? सचा गेला की.
कधी काय ऍक्सिडेंट झाला काय?